पिढीजात पेढा व्यावसायिक तीन पिढ्यांपासून अविरत जनतेच्या सेवेत. घारगावचा सुप्रसिध्द महालक्ष्मी पेढा, स्पेशल ओरिजिनल क्वालिटी कंदी पेढा, केशर पेढा. आता ग्राहकांच्या मागणीनुसार आता घरपोहोच ऑर्डर्सनुसार. आपल्या आयुष्यातील आनंदाचे क्षण द्विगुणित करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर. घरात मुलाचा जन्म, नवीन गाडीची खरेदी, नवीन प्रॉपर्टीची खरेदी, प्रत्येक क्षणी आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी आम्ही हजर. ऑनलाईन ऑर्डरने माल घरपोहोच मिळेल. फोनपे व गुगल पेद्वारे पेमेंट करा व 2 दिवसात ऑर्डर आपल्या घरी. ऑर्डर कुरिअरद्वारे किंवा स्पीड पोस्टद्वारे पोहोच होईल. आमची दुसरी कुठेही शाखा नाही. कुरिअर किंवा स्पीड पोस्टचा खर्च हा वेगळा असेल. भारतीय सैनिकांसाठी 20% डिस्काउंट हा काउंटर रोख खरेदीवर असेल. ऑर्डर केल्यावर पेमेंटचा स्क्रीनशॉट व पत्ता व्हॉट्सॲपवर टाकणे. आमचा फोनपे व गुगल पे व व्हॉट्सॲप नंबर 9960828048. आमचा पत्ता महालक्ष्मी पेढा, घारगाव. प्रोप्रायटर संतोष दत्तात्रय गाडेकर, पुणे नाशिक हायवे, घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. Pin code 422620. Mobile number 9960828048. एकदा खाल तर परत परत याल. महालक्ष्मी पेढा.